माझ्याकडे एका महिलेचा कॉल आला. त्या म्हणाल्या, मी फिमेल क्रिकेट पाहत होते, तर माझ्या सासूबाई मला म्हणतात, हे काय पाहतीये, बंद कर हे सगळं आणि चपात्या बनव.
मुलींना अनेकदा घरातूनच सांगितलं जातं, जिमला गेलीस तर नाजूकपणा राहणार नाही, खांदे रुंद होतील, कोण पसंत करेल तुला? जेव्हा आपल्या घराघरात, गल्लीमध्ये, शाळांमध्ये जर मुली खेळतच नाहीयेत तर त्या ऑलिम्पिक्सपर्यंत कशा पोचतील?
एक काळ होता जेव्हा एकमेकांना न पाहता लग्न होत असत आणि म्हातारपणापर्यंत ती टिकायची सुद्धा.
मुद्दा हा नाहीये की स्त्री परक्याचं धन आहे. मुळात ती कोणाचंही धन आहेच कशाला? ती कोणाचं सुद्धा धन नाहीये.
हे देखील जाणून घ्यायचं आहे की समोरचा आपल्यावर प्रेम करतोय की नाही.
प्रेम तर अशी गोष्ट आहे ज्यात दिलं जातं, मागितलं जात नाही. प्रेमात मागतात का?
जे महिला क्रिकेट आहे ते बघायला इतकी गर्दी का होत नाही? माझ्याकडे एक कॉल आला होता एका महिलेचा. त्या म्हणाल्या, मी फिमेल क्रिकेट पाहत होते, तर माझ्या सासूबाई मला म्हणतात, हे काय पाहतीये, बंद कर हे सगळं आणि चपात्या बनव. तर तिथून मला जाणवलं आणि तुमच्या बोलण्यावरून देखील मला लक्षात आलं की जर घरातच पाठिंबा मिळत नसेल तर मोठ्या स्तरावर तरी तो कुठून मिळणार?
ज्या कामांमध्ये बळ महत्वाचं आहे, खेळ म्हणजे ज्यात बळ आहे, मेहनत, पौरुष आहे, चिवटपणा आणि चिकाटी यांचं प्रदर्शन आहे. पण जर एखाद्या महिलेने तिच्या ताकदीचं, साहसाचं प्रदर्शन केलं तर आपण घाबरतो. आपण म्हणतो, आता ही तर हातातून निसटली, माहिती नाही काय करेल. मुलींना कित्येक वेळा घरातूनच सांगितलं जातं, तू जिमला गेलीस तर नाजूकपणा राहणार नाही, तुझे खांदे रुंद होतील, कोण पसंत करेल तुला? आणि पुरुषांना देखील अशीच मुलगी हवी असते जी सुकोमल असेल,
अगदी खरे.
जेणेकरून तुम्हाला तिच्यावर नियंत्रण ठेवता येईल. जर ती तुमच्या बरोबरीने एकदम बळकट झाली तर तिच्यावर वर्चस्व कसं गाजवणार तुम्ही? आणि खेळाने फक्त शारीरिकच नव्हे तर मानसिक ताकदसुद्धा वाढते. खेळाचं तर काम असतं की आपण हरत असलेल्या अवस्थेत सुद्धा जिंकायचं कसं असतं हे शिकवणे. आणि जर महिला हे सगळं शिकली तर आपल्या घरात मोठी समस्या निर्माण होईल. आणि म्हणून आपण महिलांना खेळण्यासाठी प्रेरित करत नाही. त्या खेळायला लागल्या तर आपण म्हणतो, अरे या मुली आहेत, यांचा खेळ कोण बघणार? एक खेळ त्यांचा पुरुष आवडीने पाहतात, तो म्हणजे स्विमिंग.
सर, मी तुमच्याशी इतक्या वेळ बोलतोय, पण जेव्हा तुमची पार्श्वभूमी कळली तेव्हा समजलं की इंग्लिश बॅकग्राऊंड राहिलं आहे तुमचं. पण तुमचे जेवढेही व्हिडिओज आहेत, संवाद आहेत, ते सगळे हिंदीत आहेत. तर तुम्ही हिंदीला प्रमोट करताय का? की तुम्हाला वाटतं की भावना व्यक्त करायला हिंदी जास्त चांगली आहे?
नाही, मी इंग्रजीतही बोलतो. तुम्ही आमच्या इंग्रजी चॅनलवर गेलात तर तिथे दोन तीन हजार व्हिडिओज मिळतील.
पण अशा मंचांवर तर मी तुम्हाला.
हो, मी प्रामुख्याने हिंदीत बोलतो कारण मला सगळ्यांपर्यंत पोहोचायचं आहे. आपण आत्ताही विशुद्ध इंग्रजीत बोलू शकतो, पण मला सांगा, मी आत्ता जे बोलतोय ते इंग्रजीत बोलायला लागलो तर ही गोष्ट तितक्या सहजपणे समजेल का जितकी आता समजत आहे? आपण आपल्या मातीतल्या जमिनीवरच्या भाषेत बोलतोय म्हणून अगदी सुग्राह्यपणे ती समजत आहे. मला सर्वोत्तम गोष्ट अगदी शेवटच्या माणसापर्यंत पोचवायची आहे. ज्यांना इंग्रजी येत नाही त्यांचा अध्यात्मावर अधिकार नाही का? आणि भारतात साधारणतया भाषा आणि आर्थिक स्थिती यांचा संबंध खूप जवळचा राहिला आहे. मी इंग्रजीत बोललो तर गरिबांपर्यंत पोहोचणार नाही. आणि जर मी फक्त इंग्रजीतच बोलत राहिलो असतो तर समाजातील वंचित, दलित, दमित आणि मागास वर्गापर्यंत पोहोचलो नसतो. आणि माझं काम हे नाही की मी I I T किंवा I I एममधून आलो आहे म्हणून मी फक्त त्या एलिट गटापुरतं मर्यादित राहावं. मला जर तिथेच राहायचं असतं तर आजही तिथेच असतो. पण मला तिथेच राहायचं नव्हतं. मला सगळ्यांपर्यंत पोचायचं आहे. म्हणून इथेही मी इंग्रजीला चिटकून बसलो असतो तर ते विसंगत ठरलं असतं.
सर, तुमचे व्हिडिओज आणि विचार लोकांपर्यंत पोहोचत आहेत. जगभरातून प्रेम मिळतंय तुम्हाला. आणि जर प्रेमाबद्दल बोलायचं झालं तर लोकांना हे देखील जाणून घ्यायचं आहे की समोरचा आपल्यावर खरंच प्रेम करतो का, हे ओळखायचं कसं?
जोपर्यंत तुम्हाला दुसऱ्याकडून प्रेम मिळावं याची गरज वाटते, याचा अर्थ तुमच्यात काही प्रेम नाही. प्रेम ही काही घेण्याची किंवा मागण्याची गोष्ट नसते. प्रेमाची मागणी करणे म्हणजे एक प्रकारची सूक्ष्म हिंसा आहे. प्रेम म्हणजे तर स्वतःच्या पूर्णतेची अभिव्यक्ती असते. प्रेमात द्यायचं असतं, कधीच मागायचं नसतं. म्हणून समोरचा माझ्यावर प्रेम करतो की करत नाही हा प्रश्न सोडून द्या. आपण हे बघायला हवं की आपल्यामध्ये प्रेम आहे की नाही. आपण प्रेमाच्या लायक झालो आहोत का? प्रेम मिळवण्यालायक नव्हे तर देण्यालायक झालो आहोत की नाही हे आपण बघितलं पाहिजे. पण आपण कधीच स्वतःला पाहत नाही. आपली नजर कायम बाहेरच असते. म्हणून आपण कुणा अशा व्यक्तीच्या शोधात असतो जो आपल्यावर प्रेम करेल. आणि जेव्हा आपण म्हणतो की कोणीतरी भेटावा जो माझ्यावर प्रेम करतो, याचा अर्थ असा की आपल्याला त्या व्यक्तीकडून काहीतरी मिळवायचं आहे. म्हणजे हा स्वार्थच झाला ना?
हो, स्वार्थाची अभिव्यक्ती आहे.
खरा माणूस तो असतो जो हा प्रश्न विचारायलाच विसरतो की कोणी माझ्यावर प्रेम करतं का? आणि तुम्ही जसं म्हणालात की मला जगभरातून प्रेम मिळतं, जितकं प्रेम मिळतं कदाचित त्याहून जास्त द्वेषही मिळत असेल.
अगदी.
पण मी पाहायलाच विसरून गेलोय की लोक मला काय देत आहेत. पाहिलं कधीतरी तर फक्त आकड्यांच्या रूपात एका फॅक्टसारखं बघतो की मी जे हे बोलतोय त्याचा लोकांवर नक्की काय परिणाम होतोय आणि लोकांकडून मला काय मिळतंय. याला मी माझ्या कर्तव्याच्या मार्गात येऊ देत नाही. तुम्ही मला शिवी द्या नाहीतर टाळी द्या, मी मात्र तुम्हाला तेच देईन जे माझ्या दृष्टीने सर्वोत्तम आहे. मी तुम्हाला सत्यच देणार. हे असतं खरं प्रेम.
खूप छान.
सर, आता प्रेमाची गोष्ट निघालीच आहे तर एक प्रश्न विचारेन. एक काळ होता जेव्हा माणसं एकमेकांना न पाहता लग्न करत होती आणि ती लग्न म्हातारपणापर्यंत टिकायची. आजकाल लोक लिव्ह इनमध्ये राहतात, एकत्र फिरतात सुद्धा आणि लग्नानंतर थोड्याच दिवसांनी घटस्फोट घेतात. तर हे घटस्फोटाचे केसेस एवढे वाढले का आहेत?
हे बघा, हे वाढले आहेत कारण कदाचित ही गोष्ट तुम्हाला ऐकायला थोडी विचित्र वाटेल, पण तुम्ही विचारलं आहे म्हणून मी स्पष्टपणेच सांगतो, काही लपवाछपवी न करता उत्तर देतो. केसेस वाढले आहेत कारण प्रकृतीने माणसाला असं बनवलंच नाहीये की दोन व्यक्तींनी आयुष्यभर कायम एकत्र राहावं. मग ते दोन पुरुष असतील, नाहीतर त्या दोन स्त्रिया असतील, अन्यथा स्त्री पुरुष असतील. प्रकृतीमध्ये असं कोणतंही बंधन किंवा अशी व्यवस्था नाहीये ज्यात दोन लोकांनी सोबतच चाललं पाहिजे. आधी हे चालायचं कारण अनेक प्रकारचे भय होते. असं देखील होतं की एखाद्याला जन्मठेप झाली तर तो आयुष्यभर जेलमध्ये राहील. याला आपण प्रेम म्हणतो का? आणि आत्ता घटस्फोटाचं प्रमाण वाढलंय कारण आता लोकांकडे अधिकार आले आहेत वेगळे होण्याचे. आणि जर लोकांकडे हा अधिकार असेल तर ते वेगळे होणारच. मी पूर्णपणे मान्य करतो. आणि मी हे स्वतः पाहिलं सुद्धा आहे की जेव्हा आई वडील वेगळे होतात तेव्हा त्याचा भीषण परिणाम मुलांवर होतो. पण मी हे देखील पाहिलंय की त्याहून वाईट अवस्था आणि वाईट परिणाम त्या मुलांवर होतो ज्या कुटुंबात आई वडील दिवसरात्र भांडत असतात. एक स्त्री आणि एक पुरुष दोघेही एकत्र राहत असतात, पण त्यांच्यात काहीच सुसंगती नसते. तरीसुद्धा ते दोघे नाईलाजाने बळजबरीने एकत्र राहत असतात आणि अशा घरांमधून देखील मुलं फार बिघडलेली निघतात. त्यामुळे नातं तुटणं ही गोष्ट अनिवार्यपणे वाईट आहे, अशी काही बाब नाहीये. मी असं म्हणत नाहीये की सगळ्यांनी आपापली नाती तोडून टाकावीत. पण मला सांगा, तुम्ही इथे बसलेले जे लोक आहात, तुम्ही आपल्या कंपन्यांमध्ये, संस्थांमध्ये मोठ्या पदांवर असाल. तुम्ही जे निर्णय घेता ते शंभर टक्के बरोबरच असतात का? तुम्ही जेव्हा हायरिंग करता तेव्हा तुमची निवड नेहमी अचूक असते का? तुमच्याकडून चुका होतात ना? एखाद्याला प्रमोशन देता आणि मग वर्षभराने लक्षात येतं की आपण चुकीच्या माणसाला प्रमोशन दिलं. आपण सगळे माणसं आहोत, देव थोडीच आहोत. तर मग लग्नासाठी जो जोडीदार निवडलेला असतो त्यातही चूक होऊ शकते ना? आणि जर ती चूक झाली असेल तर तिचा सुधार करायला हवा. त्यासाठी संवाद साधणे, नातं टिकवायचा प्रयत्न करणे हा देखील एक प्रकारचा सुधार आहे. पण जर तो मार्ग चालला नाही तर आयुष्यभर एकमेकांसोबत राहून त्रास सहन करणं गरजेचं नाहीये.
अशा वेळी वेगळं राहणं योग्य ठरतं असा तुमचा विचार आहे.
मी तुम्हाला एक आकडा सांगतो. तुम्ही स्वतःहून जर थोडा रिसर्च केला तर तुम्हाला समजेल की मानसिक आजारांचं जगभरातलं सर्वात मोठं कारण हे लग्न आहे, मिसमॅच रिलेशनशिप्स. ही फक्त हसण्याची गोष्ट नाहीये, ही वस्तुस्थिती आहे, हे सत्य आहे. जर तुम्ही एखाद्या मानसशास्त्रज्ञाकडे किंवा मानसोपचार तज्ज्ञाकडे गेलात तर ते सांगतील की मेंदूचा जो हा ज्वालामुखीसारखा उद्रेक होतो त्यामागील मेजर कारण म्हणजे तुम्हाला एका अशा व्यक्तीसोबत राहावं लागतंय ज्याच्याशी तुमचा कसलाच मेळ बसत नाहीये, ताळमेळ नाहीये.
आणि आपण मात्र प्रेमाचं कन्झम्पशन वाढवतच चाललोय. तुम्ही बघा, आपण मुलींसाठी नेहमी म्हणतो की मुलीचं लग्न झालं म्हणजे मुलगी परक्याचं धन आहे. तर हे मुलींना परक्याचं धन म्हणण्याची पद्धत कुठून आली आहे?
यात काही रहस्य नाहीये. परकं म्हणणं ठीक आहे.
पण ती त्या घरात जन्मलेली असते.
हो, ते सगळं एक वेळ ठीक आहे, तिला परकं वगैरे म्हणतात, पण बघा ना, तिला धन म्हटलं जातंय. धन म्हणजे काय? जी वस्तू जड असते त्या वस्तूमध्ये कसली चेतना नसते. आणि धन म्हणजे नेहमी तीच गोष्ट जिच्यावर कोणाचं तरी स्वामित्व असेल, याला धन म्हणतात. आणि धन कधी बोलू शकतं का की मी माझ्या मर्जीनुसार खर्च होईन? नाही ना,
नाही.
कारण ती नेहमी कोणाची तरी प्रॉपर्टी असते. आणि जर तुम्हाला कोणाचाही वापर करायचा असेल तर हे फार गरजेचं आहे की तुम्ही त्या व्यक्तीची चेतना हिरावून घ्या, तिला जड बनवून टाका. म्हणून मुद्दा हा नाहीये की स्त्री परक्याचं धन आहे की स्वतःचं धन आहे. मुळात तिला धन म्हणायचं कशाला? ती कोणाचं धन नाहीये, ती स्वतंत्र चेतना आहे, ती मनुष्य आहे.
सर, आता जर आपण ऑलिम्पिकबद्दल बोललो आणि मागील अनेक वर्षाच्या आकडेवाऱ्यांकडे पाहिलं तर आपण वारंवार पाहतो की पुरुष महिलांची तुलना केली जाते आणि जेव्हा पदकांची गोष्ट येते, विशेषतः यू एस एमध्ये आपण पाहिलं तर गेल्या अनेक वर्षात सर्वाधिक पदके ही महिलांनी खेचून आणली आहेत. पण जर आपल्या देशाबाबत बोलायचं झालं तर आपल्याकडे भारतात मात्र मागच्या अनेक वर्षामध्ये महिलांनी मिळवलेली पदकांची संख्या इतकी कमी का आहे?
आता थोडी वाढली आहे.
तीनपैकी दोन पदके आहेत.
हो, तीनपैकी दोन पदकं ही महिलांनी मिळवलेली आहेत, कारण त्यांना कधी या गोष्टीसाठी आपण संधी दिलीच नाही की त्यासुद्धा खेळू शकतील, त्या देखील पुढे येतील. मग मला सांगा, ती ऑलिम्पिकमध्ये काय म्हणून खेळणार? ती तर अत्यंत दुरापास्त गोष्ट आहे. आपल्या रस्त्यांवर, गल्लीबोळात, कॉलनीमध्ये, शाळांमध्ये जर मुली खेळत नसतील तर त्या ऑलिम्पिकपर्यंत कशा पोहोचतील सांगा? ही तर खूप दूरची गोष्ट आहे की भारताच्या मुली ऑलिम्पिकमध्ये पदक का आणत नाहीत. पण आज भारतात महिलांचं प्रतिनिधित्व संसदेमध्ये इतकं कमी का आहे? बोर्डरूम्समध्ये, इकॉनॉमीमध्ये त्यांचं योगदान कमी का आहे? त्यांची सॅलरी कमी का आहे? आपण या गोष्टी न पाहता म्हणत बसतो की अरे इथे अन्याय होतोय, तिथे भेदभाव होतोय, पण हे दिसत नाहीये का? या सगळ्याची सुरुवात आपल्या घरातून, आपल्या गल्लीबोळांमधून होतीये.
हो, अगदी खरे तुमचं.
मला सांगा, आपण मुलींना किती प्रोत्साहन देतो खेळण्यासाठी? आपण त्यांना को करिक्युलर्स विकसित करण्यासाठी किती प्रोत्साहित करतो? त्यांच्याकडून नेहमी हीच अपेक्षा असते की त्यांनी व्यवस्थित घर सांभाळावं आणि वंश वाढवण्यात योगदान द्यावं. पण त्यांची खरी अस्मिता म्हणजे त्या आधी मनुष्य आहेत आणि नंतर स्त्री आहेत. पण या गोष्टी तर आपल्यात आणि आपल्या संस्कृतीमध्ये तितक्या बोलल्या जात नाहीत.